मग कसलं खाणार देवा?
लागला अनुसईला बोलायला, हे शिजलेलं अन्न वे. अन्न नाही आम्ही खाणार, अन्न नाही खाणार, पाणी नाही पिणार, पाणी नाही पिणार. बाबा विचार केला मनाला, पाची पक्वानाचं जेवण आणून दिलं दिलं दिली देवाला.
देवा त्या अनुसयाबाई लय कष्टाने केलंय देवा.
विचार केला मनाला, अनुसईला देव लागलं बोलायला.
लय लागलं होतं शाहीर बोला.
अनुसईला शिजलेलं अन्न नाही आम्ही खाणार.
देवा काय बोलताय?
हे अनुसया, तुझं जर सत्व राखायचं असेल, पतिव्रता पण राखायचा असेल,
हो राखायचं म्हणून तर एवढं केलंय देवा.
ही मी आणलेल्या गारा, ही नदीतून आणलेल्या गारा तुझ्या सत्वाच्या जोरानं शिजवायच्या, जाळ नाही त्या गाराला लावायचा, बिन जाळाच्या सत्वाच्या जोराने गारा शिजवायच्या, त्याचा भात तयार करायचा आणि मला जेवायला वाढायचं.
होय हो मग देवा कसं शक्य आहे हो? का सत्व घ्यायला लागलाय?
मग सत्व गेलं म्हणून सांगता तुम्ही माझ्या.
असं कसं होईल?
आ
नाही जाऊ देणार देवा तुम्हाला, सत्व हरण होऊ देणार नाही.
बाबा विचार केला म्हणाला अनुसयेन अनुसयेने, एकुलती एक आणि लाडकी लेक, एकुलती एक आणि लाडकी लेक आई बापाची परक्या घरी दिलेली असती.
हो होय का? होय दिली की हो.
बाई पाहुणा, एकुलती एक आणि लाडकी लेक आई बापाने परक्या घरी दिलेली असते.
होय की होय असं की माझी बी दिल्या दिल्या की हो.
दिले का? पण सासू सासरे जर चांगल्या अवलादीचे लागले, आ का
हो साहेब तसं म्हणू नका, चांगल्या अवलादीचं म्हणू नका.
नवरा चांगल्या अवलादीला लागला, दीर चांगल्या अवलादीला लागला तर तिचा संसार सुखी होत असतो.
होय की हो साहेब?
नाहीतर जाच करत असत्या, जाच करत असत्या.
काही नाही हो. हो जरा थांबा.
भाऊ पाहुणं, अशीच एकुलती एक आणि लाडकी लेक,
लोक
एकुलती एक आणि लाडकी लेक परक्या घरी दिलेली होती.
दिली
आणि सासू सासरा ननंद दीर जावा तिला त्रास करत होत्या. आणि त्या लेकीनं आपल्या आईला पत्र लिहिलं,
एक पत्र लिहिलं बरं का दुःखानं.
अंतकरणापासून पत्र लिहिलं. सासू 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 जाच करत होती, सासरा जाच करत होता,
दीर सुद्धा जाच करत होता बरं का.
ननंद सुद्धा जाच करत होती.
होय
आणि त्या लेकीनं आपल्या आईला पत्र कसं लिहिलं बघा.
कसं लिहिलं साहेब सांगा की हो माता मावल्यांना सांगा की हो.
हा एकुलती एक लाडकी लेक परक्या घरी दिलेली असती आणि ती लेक आपल्या आईला पत्र कशी लिहिते?
अगं बाप माझा भोळा राजा, बाप भोळाच असतो.
होय तो कुठे
बाप तर कधी विचारायला जात नाही सासू आपल्या नव्हे, पण येणे निवाय म्हणते ना, ये निवायला विचारायला जात नाही.
लेकीला? होय येणे होय कसं विचारलो गॅस कुठलेला असतील
म्हणून लेख काय लिहिते पत्रामध्ये, ए आई, अगं बाप माझा भोळा राजा, मी अजून करू काय गे, अन बाप माझा भोळा राजा, मी अजून करू काय गे.
काय
ए आई, अन संसारात सुख मला ते बरं नाही ग, प्रपंचात सुख मला ते बरं नाही ग, संसारात सुख मला ते बरं नाही ग, प्रपंचात सुख मला ते बरं नाही ग. करते सारं मी काम आहे. लेक आईला पत्रात लिहित असती बाळूभाऊ
आई दिनभर करते ती सारं काम.
ए आई, म्हणून बाळूभाऊ पोरगी देत असताना जरा विचार करून द्यायचा असतो. थोडेस लेट लग्न करावं पण नीट करावं.
अहो जरी केलं तर पुढे कसं ते काय सांगावं?
तसं नसतं या खानदानीवर रक्तावर असतं या.
हो होय किंवा शाहीर
खानदानच चांगले असेल, आई बाप संस्कारिक असतील तर मुलं चांगली जन्माला येत असतात.
तर बर का होय किंवा होय की
म्हणून आई बाबानं थोडा विचार करावा.
आणि
मुलीचं आणि मुलाचं जरी लग्न करायचं असेल तर त्याची खानदान बघून मुलगी द्यावी.
बर होय किंवा तिला पैसा पाणी बघू नका.
नाही एकुलती एक लाडकी लेक परक्या घरी गेल्यानंतर जर सासू सासऱ्याचा जाच होत असेल तर लेक आपल्या आईला पत्र लिहित असतील.
हो
बाळूभाऊना आईला काय म्हणते पत्रामध्ये लेक, आई अगदी दिनभर करते सारं मी काम, अगं घडीभर नाही जीवा आराम.
हो ए आई होय होय
दिनभर काय करत्या?
सारं काम करते आई,
सकाळ सकाळी उठत्या, लुटून झाडून काढत्या. सकाळ सकाळ नाही नाही सकाळ सकाळ उठत्या, लोटून झाडून काढत्या, जळण काटून घेत्या, भाकरी तुकडा करत्या, भाकरी तुकडा करून आंघोळ जावळ करत्या, पोराशांना आंघोळीला घालत्या, परत शाळा सोडून येत्या, पोराशांना परत माघारी येत्या, परत खुरपायला जात्या, परत जळण काटून संध्याकाळी घेत्या, परत भाकरीला बसत्या, परत सकाळपर्यंत आहे तसं चालू आहे.
खोली पुसून काढते हात. भडजे बुवानं ती ही म्हणल्यासारखी कशी म्हणाली, एवढं सारं करते का तू?
मग एवढं सारे करते आई.
होय तिला जात झाली जरा.
ये आई, अगं दिनभर करते सारं मी काम, गडीभर नाही जीवा आराम. तरी सुद्धा सासून नुसतं सुनाला काय म्हणायचं असते माहितीये?
ए आई चांगली आहे बाय,
नाही नाही, सासू जसं आपल्या लेकीला बोलता नाही तसंच सुनाला बोलायचं.
असं बोलायचं फक्त.
तुझा जोडच नाही म्हणायचं, तू माझी लेकच आहे. उड्या हाणत सून काम करत असते.
एवढा काम केलेला बरं का आळून जातो
ही सासवाशांना अक्कल नसते, उगाच सासू म्हणून जाच करते.
त्यामुळे बरं का ती केलेल्या कामाची शाबासकी दिली पाहिजे.
इथल्या सासवा चांगल्या, आपल्या आपल्या
आपल्याकडं चाललंय शाहीर, आपल्याकडं चाललंय. हो
म्हणून लेक काय सांगते आपल्या आईला, आई अगदी दिनभर करते सारे मी काम, आणि घडीभर नाही निवारा तरी सुद्धा आणि गोड मुखान बोल नाती सासूबाई गे, अग गोड मुखान बोल नाती सासूबाई गे.
काय
सांग आई आणि सासरे मी नांदू कशी सांगना तो ऐक, सासरे मी नांदू कशी सांगना तो ऐक, सासरे मी नांदू कशी सांगना तो ऐक, सासरे मी नांदू कशी सांगना तो ऐक. माझा लोभी धनाचा सासरा कसा आहे?
सारखं जरी दिलं तर ती म्हणतंय.
नाही नाही, पहिल्यांदा लग्नात पाच तोळ्याचे चेन घातल्या, भांडी कुंडी त्याच्या घरी नसली होती म्हणून भांडी कुंडी दिली.
चैनी घातल्या, बरोबर आहे. टेम्पो भरून न्यायला हो, टेम्पो भरून दिला.
हा चार पाच ड्रेस एकदम घेतला, बनियान हंड्रेड सेकंड घेतलं.
अंडरवेअर बनियान सगळं तुला घालत नव्हता काय?
हा तरी सुद्धा सासरा काय म्हणतो या सुनला, बाजूला एक एकर निघल्या, तेवढी घ्यायच्या, तुझा भाग आहे, लाखभर रुपये मदत करतोय बघ.
आता घेऊन गेला पाच पाच अंडरवेअर. हो? काय म्हणतोय? होय, मदत करतोय का बघ.
असला लोभी सासरा, असा लोभ कधी नसावा. म्हणून काय म्हणले, आणि सासरा माझा लोभी धनाचा, अगदी तो मोठ्या पापी मनाचा.
काय
फिर काय म्हणते, या भावाला पोरग होऊन सगळी प्रॉपर्टी माझ्या पोराला मिळावा.
काय म्हणतोय? होय, असला विचार करतोय
हा अशा अवलादीचा धीर या.
होय की? मग आई
आणि सासरा माझा लोभी धनाचा, तो मोठ्या पापी मनाचा. आणि ती नवरा सोडून आलेली
ननन जिथं आहे ननन तिथं नाही आनंद, असं मी म्हणू नका.
तर कधीच नसत्या. नाही येड्या नंदा नंदा किती राहते ते माहितीये जोरात
ए अहो कित्येक अशी उदाहरणं सांगतात बरं का, ननद भावना एकत्र राहतात पण बहिणी बहिणीसारख्या राहतात.
बहिणी बहिणी सारख्या.
काही
पण ही ननंद कशी होती?
कशी होती सांगा की साहेब.
अगं सासरा माझा लोभी धनाचा, अगदी तो मोठ्या पापी मनाचा. आई ती चुगलखोरी ननंद नित्य शिवा देई ग, सारख्याच मला शिव्या देत्या.
आई शिवाय त्या भावाला काही तर सांगते त्याच्या.
ए आई सासरे मी नांदू कशी सांगना तो ऐक, सासरे मी नांदू कशी सांगना तो ऐक, सासरे मी नांदू कशी सांगना तो ऐक, सासरे मी नांदू कशी सांगना तो ऐक. मग एक शेवटी बहिणीला बहिणीला आधार कोणाला असतो या?
एवढं काम कर त्या भावाचा, पाठीला त्या भावाचा.
बाप जर भोळवाट असतो,
आईच बी काय चालत नसतंय.
आई काय चालणार हो बाया माणसाचं?
होय की
आधार बहिणीला असतो भावाचा.
फक्त बर का बंधुरायाचा
म्हणून पत्राच्या शेवटी
काही होऊन शेवटी बर का आपल्या बहिणीनं.
लेक आपल्या आईला लिहिते, आई अंतकरणापासून पाठवलेलं पत्र खरं खरंच मला जात आहे म्हणून पाठवलेलं पत्र अंतकरणात तुझं पाठवलेलं पत्र माझं जाणून घे, माझ्या दादाला नेऊन दे.
पत्र आणि माझ्या दादाला सांग.
म्हणून काय म्हणते रे ए आई, अगं पत्र माझं जाणून घ्यावं,
काय म्हणते शाही?
आपल्या पावती टाकली आता नाव पुकारलं कोणाचं पुकार नाही हातातच आहे.
माझ्या दादाला ती नेऊन द्यावं. आई त्या दादाला सांगून विलाज करे काय गे त्या दादाला. आणि जर विलाज नाही दादाला केला तर सासरी मी नांदू कशी सांगणार आहे, सासरी मी नांदू कशी सांगणार आहे. तुला माझ्या वाटेला माझ्या भाऊ
हो?
आणि तिने घेऊन केलं वंदन देवाला सूर्यनारायणा, केलं वंदन देवाला सूर्यनारायणा. बाबा आताच्या बायशांना तव्यावर भाकरी भाजा येत नाही,
काय काहींना पोळ्या जमत नाही.
चुलीवर स्वयंपाक करायला येत नसतो. ह्या
आपण दोघं मिळून शिकूया ना, या ना हो इकडे म्हणते.
सती अनुसयाने विचार केला, म्हणाला भगवंतानं सांगितलं होतं, अनुसया या गाराचा भात भात सत्वाच्या जोरावर तू गारा शिजवल्या आणि त्याचा भात केला तर आम्ही जेवणार, नाही तू तुझ्या वाड्यात बिन जेवता निघून जाणार, तुझं सत्व गेला असं समज.
हे देवा, असं काही करू नका देवा.
विचार केला अनुसयाना, अनुसयाना, अनुसयाने गारा घेतल्या हाताला, हो गारा हाताला, वंदन केलं सूर्य देवाला,
हो हो होय होय, त्या माझ्या सूर्य नारायणाला
वंदन केलं सूर्य देवाला. एकवीस कळा खोलल्या, धरणी लागली का पहिला. बाबा
सूर्यनारायणा वंदन केल्यानंतर
एकवीस कळा सूर्य नारायणानं खोलल्या, धरणी कापाई लागली, झाडे झुडपं जळायला लागली.
पैकी शाही
आणि माझ्या अनुसयेनं तो घातलेला गाराचा भात मात्र अरे भात लागला शिजायला, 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 भात लागला शिजायला.
लागला होता शिजायला.